नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने मैद्याच्या केकची रेसिपी दाखवणार आहे. एगलेस केक आहे हा. 1 कप मी दूध घेतलेला आहे, 1 कप साखर घेतलेली आहे, 1 चमचा मी तेल घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. मिक्स झालं की आपल्याला दोन मी हे कप मैदा घेतलेला आहे, तो मी यात टाकून घेतलेला आहे. आणि मिल्क पावडर मी 1 चमचा घेतलेली आहे आणि अर्धा छोटा चमचा खायचा सोडा आणि व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे 1 चमचा. आणि ते सगळं मिक्स आता आपल्याला हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकाच साईडने असं व्यवस्थित फेटत राहायचं आहे आपल्याला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर 10 मिनटं आपल्याला कढाई अशी तापवण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायची. अशी मी कढाईत केक करणार आहे. अगदी बारीक गॅसवर ठेवायची आपल्याला. आणि हे मी टुटी फ्रुटी घेतलेली आहे 1 चमचा आणि त्यात थोडा मैदा मिक्स करून त्याला कोटिंग करून घेतलेला आहे आणि ते मी या मिश्रणात टाकून घेतलेलं आहे. आणि हे पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. नंतर मी पातेल्यात केक बनवणार आहे, तर पातेल्याला मी तेल लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. तेल लावलं की मी त्यानंतर थोडीशी मैद्याची पण कोटिंग करून घेणार आहे. यामुळे काय होतं, केक छान क्रिस्पी होते खालून आणि त्यात हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे लगेचच. आणि वरून थोडी मी टुटी फ्रुटी गार्निशिंगसाठी टाकत आहे. आणि जो मी 30 मिनटं हा केक होऊ दिलेला आहे व्यवस्थित. बघू शकता तुम्ही केक किती सुंदर फुगलेला आहे. हे बघा, चाकू टाकून दाखवते तुम्हाला मी. हे बघा, एकदम सुंदर केक तयार झालेला आहे. आता हा केक गार होऊ द्यायचा आहे थोडासा. गार झाला की त्याला प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. हे बघू शकता, असं पातेल्यावरून थोडंसं ठोकायचं म्हणजे बरोबर निघून जातो. हे बघा, आपला केक किती सुंदर झालेला आहे. मागून बी क्रिस्पी झालेला आहे आणि पुढून एकदम फुगलेला आहे व्यवस्थित आपला केक. हे बघा, एकदम जाळी पडलेली आहे आपल्या केकला आणि एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी झालेला आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने या सोप्या केकची रेसिपी. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.